सो आज सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे फ्रीज साफ करण्याचं केलेलं आहे, कारण सर्वात महत्त्वाचं पुढचे दोन महिने फ्रीज हा अनयुज्ड राहणार आहे, लॉक राहणार आहे. सो तो साफ करून असा टकाटक केलेला आहे. पॅकिंग आणि साफसफाईचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि त्यातलं सर्वात महत्त्वाचं काम जे होतं ते फ्रीजचं. हळूहळू आता सगळं काम आटोपतं आलेलं आहे, तरी राहतंयच, काहीतरी राहिलं आहे असंच वाटतंय. तर नेक्स्ट हे जे आहे, ज्या मंजिऱ्या मी साठवून ठेवलेल्या होत्या त्या एकत्र करून ठेवलेल्या आहेत. आता थोडीशी साफसफाई काढलेली आहे. तर इतक्या साऱ्या मंजिऱ्या सापडलेल्या आहेत, तर भरपूर साऱ्या मंजिऱ्या. आणि ही आहे सीड बँक. ज्या काही बिया फळं आणा किंवा लिंबू सरबत करताना लिंबूच्या बिया अशा बाजूला काढून मी या टीनमध्ये साठवून ठेवते नेहमी. आणि जेव्हा कधी गावी जाईल किंवा कुठं फिरायला गेलो, डोंगरावरती गेलो, तर त्या बिया मी तिथं टाकून येते, तर त्या रुजतात पावसाळ्यामध्ये. तर हे एक आहे, तर हे एक निसर्गासाठी आपलं योगदान आहे. अगदी जाता जाता होऊन जातं, त्यासाठी खास काही करावं लागत नाही. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि या इतक्या साऱ्या मंजिऱ्या मी साठवून ठेवलेल्या आहेत आणि पावसाळ्यामध्ये तर आता नवीन प्लांटेशन करेल तेव्हा यांचा वापर करायचा आहे. तुळशीतून भरपूर ऑक्सिजन मिळतं, सो भरपूर साऱ्या तुळशी लावायच्या आहेत. तर नेक्स्ट या बॅगा सगळ्या एकत्र साफ करून धुवून स्वच्छ ठेवलेल्या आहेत एकत्र करून. या ज्या आहेत त्या किराणा सामानाच्या, वाण सामानाच्या पिशव्या एकत्र ठेवलेल्या आहेत, त्या कचऱ्यामधून टाकून देत नाही मी. आणि नंतरच्या ज्या ह्या आहेत त्या कॅरी बॅगा आहेत ज्या येतात त्या सगळ्या बाजूला काढून अशा बांधून ठेवलेल्या आहेत, त्या रियूज होतात, रिसायकल होतात. आणि ह्या सुतळ्या आहेत त्या भाजीची पेंडी बांधून आलेल्या इतक्या साऱ्या सुतळ्या मी साठवून ठेवलेल्या आहेत, त्याही सगळ्या एकत्र करून आता आवरून आटोपतं घेतलेलं आहे. त्यानंतर जी रा गावाहून येताना रांगोळी आणलेली होती, दोन किलो रांगोळी, ती डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे. तर रांगोळीचं काम, रांगोळीशिवाय कामच चालत नाही, दिवसाची सुरुवातच इथून होते. सो भरपूर रांगोळी लागते मला, तर तीही मी आणलेली होती, ती आता डब्यामध्ये भरून कॅरी बॅगा सगळ्या, कचरा सगळा बऱ्यापैकी आटोपता आलेला आहे. आवर्त घर घेतलेलं आहे, साफसफाईचं कामही आटोपतं झालेलं आहे. ध्रुवची त्यातून एक्झाम सुरू आहे आणि थोडंसं प्ले टाईम सुरू आहे या दोघांचं. आणि चिवताई बघा, इथं नेहमी चिवताईंचा किलबिलाट असतो आणि बाळ ते जवळून पाहतं. आणि या पिल्लूचं बघा काय चाललेलं आहे. त्यानं कांदा कट करण्यासाठी घेतलेला आहे खाण्यासाठी. जेव्हा मी त्याला विचारलं काय करतोयस, तर त्याच्या पुढे एक्सप्रेशन बघा, तो सांगण्याचा प्रयत्न करतोय, अजून त्याला बोलता येत नाही आहे. ॲज अ चॉपिंग बोर्ड त्यानं प्लेट घेतलेली आहे आणि चाकूने कट करतो तसं तो फोर्कने कांदा कट करण्याचे प्रयत्न करत आहे. तर बघा तो सांगतोय खाण्यासाठी मी कांदा कट करतोय असं तो सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर त्याची इमॅजिनरी इमॅजिनेशन पॉवर बघा. आणि त्याला कुकिंगची आवड तुमच्या लक्षात येईलच, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तर ते हे असे. कुकिंगची आवड घरामध्ये सगळ्यांना आहे, किचनशिवाय जमत नाही, सतत किचनमध्येच यायला लागतं या दोघांनाही तिघांनाही. तर अंतिम टप्प्यात भांड्यांचीही साफसफाई, जे काही वाण सामान राहिलेलं होतं ते सगळं एकत्र करून जे शिल्लक राहणार होतं ते गावी पॅक केलेलं होतं आणि भांडी साफ करून घेतलेली होती. त्यामध्ये हे पिल्लूसोबत करणं म्हणजे खूप मोठा टास्क होता, कारण त्याला सांभाळत सांभाळत करायचं होतं. त्याला किचनमधून घालवलं की तो आता बेडरूममध्ये गेलेला आहे. तिथंही मी भरपूर सारं सामान एकत्र, लक्षात येत नाही, गेले पंधरा दिवस झालं मी एकत्र सामान करून ठेवते, जे न्यायचं ते एकसाथ करून ठेवलेलं होतं. आणि हेही आता मी पॅकिंग करण्यासाठी एकत्र सामान काढलेलं होतं. तेवढ्यात त्याला ते सा दिसलेलं आहे आणि तो आता स प्रत्येक सामान घेऊन घेऊन बघत आहे. तर या पिल्लूंसोबत पॅकिंग करणं म्हणजे मला खरंच ब्रह्मांड आठवलं. खरंच खूप मोठी कसरत झाली माझी साफसफाई करून ठेवणं, पण तेही गरजेचं होतं. सगळं जिथल्या तिथं किचन आवरणं मेन गरजेचं होतं, कारण दोन महिने आता त्या किचनमध्ये म्हणजे काही यूज होणार नव्हतं. आणि ही कपडे जी आहेत ती ध्रुवनं सुकवत टाकलेली आहेत, त्याची ही म्हणजे हे बघा. आणि ही भांडी राहून जेवण तयार करून घेतलेलं आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे. ध्रुवचा लास्टचा पेपर आहे, सो आम्ही ऑटोरिक्षा करून त्याच्या स्कूलच्या बाहेर थांबलेलो आहे आणि त्याचे पप्पा त्याला आणण्यासाठी, पेपर सुटल्याचा टाईम झालेला आहे, तो त्याला घेण्यासाठी गेलेला आहे. तोपर्यंत आम्ही ऑटोरिक्षामध्ये वेट करतोय. सगळं फायनली आवरून जेवण वगैरे करून आम्ही बाहेर पडलेलो आहे. पॅकिंग फायनली झालेलं आहे आणि आम्ही स्टॉपवर पोहोचल्या पोहोचल्या आम्हाला गाडी मिळालेली आहे आणि आमचा प्रवास सुरू झालेला आहे. त्यामुळं टेन्शन बिलकुल आलं नाही, कारण ऊन इतकं लागत होतं की विचारू नका, असे चटके बसत होते उन्हाचे, गरम वाफा येत होत्या रोडवरून, इतका कडक उन्हाळा मुंबईमध्ये होता. तर अशा प्रकारे सगळं आवरून कसरत करत करत या दोघांसोबत मी आलेलो आहे आणि प्रवास सुरू झालेला आहे. आता तीन चारच्या दरम्यान आम्ही निघालेलो आहे, उन्हाचा चटका आहे. आणि आता बोगद्यातून प्रवास करताना इंद्रनीलच्या एक्सप्रेशन, फायनली त्याला खूप मजा येत आहे बघत बघत आजूबाजूला बोगद्यातून प्रवास करताना. तर प्रवास एकंदरीतच सुरुवातीला थोडासा उन्हाचा तडाखा जाणवला, पण हळूहळू जसा सूर्य अस्ताला जाऊ लागला तसतसं उन्हाची तीव्रता कमी येत गेली. तर गावी जाण्याची जी एक्साइटमेंट होती, कारण खूप दिवसानंतर आपण गावी जाणार होतो, सो पोरांनाही अशी मजा येत होती. सगळं पॅकिंग बिकिंग झालेलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती की दीदीचं लग्न होतं, सो त्याची एक वेगळी एक्साइटमेंट होती. सो मजा खूप धमाल धमाल येणार होती, त्यामुळं खूप असं मजेत मजेतच गेलेलो आहे आम्ही. कधी एकदा गावी पोहोचतोय असं झालेलं आहे. तर गावाकडची एक वेगळीच मजा असते जी ती सगळ्यांनाच माहिती आहे. तर मध्ये थोडासा आम्ही टी ब्रेक चार पाचच्या दरम्यान घेतलेला आहे. इथं चहा पिण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे, खाऊ खाल्लेला आहे, थोडासा ब्रेक घेतलेला आहे.
तर प्रवासाची मजा चहाशिवाय नाही येत. खूप संध्याकाळचा चहा आणि तिन्ही सांजेची वेळ. तर हा सनसेटचा टाईम आम्ही खूप एन्जॉय केलेला होता. थोडंसं ढगाळही वातावरण होतं, अधूनमधून ढग येत होते आणि असं एकंदरीतच वातावरण होतं. गरजताना गर्दी भरपूर होती कारण सुट्ट्यांचा टाईम होता. आणि जिथं सी एन जी भरण्यासाठी आम्ही एके ठिकाणी थांबलो तिथं हे आईस्क्रीम खूप छान आईस्क्रीम मिळालं. तर तुम्हीही नक्की गेलात तर कधी या हायवेला बघा तुम्ही, आईस्क्रीम खूप छान मिळतं आहे. आणि इंद्रनीलनंही ते खूप एन्जॉय केलेलं होतं. तर एकंदरीत सनसेटचा टायमिंग असा आम्ही सोबत चौघं एकत्र सोबत टाईम स्पेंड केलेला होता, तर खूप मजा आलेली होती.
बर बर नो. काय खातो? ते आजीला दाखव, आजीला माग म्हणून आजीला गेलो घरी काय खातोय.
तर आईस्क्रीम एन्जॉय करून आम्ही पुन्हा गावी जाण्याच्या मार्गाकडे निघालेलो आहे. तर सनसेटचा टाईम इतका सुंदर होता, वातावरण इतकं सुंदर होतं, डोंगरांच्या आडून सूर्य अस्ताला निघालेला होता. हे वातावरण अगदी बघण्यासारखं होतं आणि मुलांनी खूप एन्जॉय केलेलं होतं. त्यात गावी गाव गाव जसं जसं जवळ येईल तसं तसं वातावरणात एक वेगळाच उत्साह म्हणजे संचारत होता. तर खरंच खूप प्रसन्न आणि छान आणि गावी जाण्याची एक वेगळीच ओढ होती. मुंबई पुण्यामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी गावी जाणं हा एक सण सोहळा उत्साह असल्यासारखा असतं, कारण कधी एकदा गावी जातोय आणि निवांत शांत राहतोय ह्या याकडंच लक्ष असतं. कारण रोजचीच तीच तीच धावपळ म्हणजे जीवाला कंटाळा आण आणते आणि गावी जाऊन शांत वातावरणात राहणं हे एक खूप मोठी गोष्ट असते. तर तुमचा अनुभव यापैकी कसा आहे तर तोही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ एन्जॉय करा आणि गावचे व्हिडिओजही लवकरात लवकर टाकण्याचा मी प्रयत्न करेन. आणि फायनली आम्ही गावी पोहोचलेलो आहे रात्री सात आठ वाजता.